Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आहे ना झटपट आहे ना भजी बनवत आहे. भूक लागली आहे म्हटलं की पटकन आपण काय करूया आता. तर म्हटलं एक टमॅटो कापला, 2 कांदे कापले, कोथिंबीर, 4-5 मिरच्या आणि आपले सगळे गरम मसाले ह्यामध्ये टाकले. आणि आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि पटकन आता हे झटपट आता मी भजी बनवणार आहे. मस्त लागतात ही भजी. बघा किती मस्त भाजून होत आहेत, मस्त आहे की आपली भजी बनत आहेत. ते चहा बरोबर आम्ही नाश्ता करते तयार. ही भजी आहे ना डाळ भाताबरोबर पण छान लागतात हां. आणि दुसऱ्या आज केल्या आणि दुसऱ्या दिवशी खाल्ले ना त्याला आता आणखीनच टेस्ट येते याला. माझ्या आईने ही नेहमी करायची. माझ्या आईला आवडायचे दुपारच्या वेळी असं करायला. पण आज मला दुपारी खूप कंटाळा आलेला, म्हणून म्हटलं पटकन आपण हेच बनवूया. मस्तपैकी हे भाजून झालेत, आता आपण ह्याला काढूया. मी आता हे दुसरे काढून ठेवले तिकडे भाजून मस्तपैकी झालेले आहेत, खरपूस वगैरे मस्त टेस्टी तर एकदमच छान आहे ते, मस्त एकदम छान एकदम दिसते. आता हे सगळे मी भजी करून घेते आणि नंतर तुम्हाला एकदम व्हिडिओ दाखवते. हो मस्त. हे बघा किती मस्तपैकी माझे भजी झालेले आहेत. भूक लागली होती, मी बोलले ना पटाक दिवशी मी करायचं होतं मला पटकन. मी बघा काहीच म्हणजे मला जास्ती प्रोसेस करावं लागली नाही. आता हे मी ब्रेडबरोबर खाणार, बाहेरचं आणून खायची गरजच नाही आहे. तुम्ही पण असे मस्तपैकी करून खा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा. आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण पटकन घरी भजी बनवा, मस्तपैकी लागतात. बघा काहीच नव्हतं यामध्ये टाकलेलं होतं, फक्त किती टाकलेलं होतं, 2 कांदे टाकले होते, 1 टमॅटो टाकला होता, 5 मिरच्या टाकल्या होत्या आणि हे टाकले होते आपले गरम मसाले टाकले होते. बस पटकन झालं, मस्तपैकी भजी झालेले आहेत. खाऊ शकता आता चायबरोबर किंवा नाश्ता असा म्हणून. लाईक आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत चॅनल बघत राहा.